श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. देव आज तुम्हाला सांगत आहेत की हे वर्ष तुम्हाला आणि तुमच्या परिवारासाठी पूर्णपणे यश, विपुलता आणि चांगले आरोग्य आणून देईल. तुम्हाला फक्त माझ्या तुमच्यासाठी असलेल्या योजनेवर विश्वास ठेवायचा आहे आणि पूर्णपणे माझी साथ केव्हाही तुम्हाला सोडायची नाही. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, देव आज तुमच्या समोर येऊन तुमच्यासाठी एक नवीन संदेश देवांनी आणले आहे. त्यामुळे मामांच्या या संदेशाकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. तुमच्याकडे जितका आज वेळ शिल्लक आहे तितका वेळ आज तुम्ही देवांना द्या. देव आज नक्की तुम्हाला आशीर्वाद देतील. जर तुम्हाला देवांचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर आत्ताच या दिव्य संदेशाला लाईक करा आणि कमेंटमध्ये टाईप करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा माझा पाठी राखा. देव म्हणत आहेत, आनंद, प्रेम आणि भरपूर पैशांनी भरलेला एक खास काळात आता तू प्रवेश करणार आहेस. माझ्यावर विश्वास ठेव. पैसे तुझ्याकडे सहज आणि सतत विपुल आयुष्य देऊन घे. पूर्णपणे या महिन्याच्या अखेरीस तुझं आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल. त्याच प्रकारे पूर्वीपेक्षा अधिक समृद्धी, यशस्वी, आनंदी आणि निरोगी होशील. देव तुझ्यावर भरपूर आशीर्वाद, उत्तम आरोग्य, आनंद आणि आनंदाचा वर्षाव करतील. देव तुमच्या आयुष्यातील प्रत्येक नकारात्मक परिस्थिती बदलतील. तुम्हाला आशीर्वाद आणि तुमचे कुटुंब आणि प्रेमळ भक्तांनो तुम्हाला पूर्णपणे निरोगी ठेवतील. पूर्णपणे तुम्हाला देवांचा हा संदेश पूर्ण पाहायचा असेल तर आज वेळ देऊन पूर्ण पहा, अन्यथा तुमच्याकडे आज जितका शिल्लक वेळ आहे तितका वेळ आज तुमचा देवांना द्या. देव आज स्वतः तुमच्या पुढे आलेले आहेत या संदेशाद्वारे. त्यामुळे देवांच्या या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. देव म्हणतात, सर्व वेदना, अश्रू आणि निद्रानाश रात्री आणतील, कारण लॉटरी जिंकण्याचे तुमचे नशीब आहे, ज्यामुळे तुमचे जीवन पूर्णपणे बदलेल. तुमच्या आरोग्यालाही देवाच्या चमत्कारिक हाताचा स्पर्श लाभेल आणि जीवन बदलणारे आशीर्वाद तुमचे अस्तित्व भरून टाकतील.
हे जाणून घ्या की देव तुम्हाला पूर्णपणे वेदनांतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करीत आहेत. आज तुम्हाला आराम आणि विपुलता पूर्णपणे देव तुमच्या जीवनात आनंद आणत आहेत. ज्या रात्री तुम्ही झोपा त्या रात्री देव तुमच्यात पूर्णपणे प्रार्थना पूर्ण करतील. देव तुमच्या आयुष्यात चमत्कार प्रदान करतील आणि तुमचे जीवन कायमचे चांगले बदलतील. तुमच्या सर्व चिंता देव दूर करतील. पूर्णपणे तुम्ही आनंदी जीवन जगाल. प्रेमळ भक्तांनो, मामांचे भक्त तुम्ही खरंच असाल तर आज संदेश नक्की शेवटपर्यंत पहा. देवांना तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. लक्षात ठेवा, जो भक्त पकडतो मामांचा हात त्याला केव्हाही मामा कोणाचे पाय पकडण्याची वेळ येऊ देत नाही. इतका तुम्हाला देवांवर विश्वास ठेवायचा आहे. या जगात आव्हानांचा सामना तुम्ही सध्या करीत आहात. तुम्हाला कदाचित धैर्य दाखवावे लागेल, कारण तुमचे पूर्णपणे तुमच्यासाठी स्वर्गात एक अद्भुत आहे. तुम्ही त्या मार्गावर आहात म्हणून जागा पूर्णपणे देवांनी तयार केली आहे. देव तुमच्यासाठी निवडलेल्या याकडे जाऊ द्या. विशेष पदाधिकारी आणि आव्हाने भरलेला प्रवास दोन्ही तुमच्यासाठी जीवनाची देव पूर्णपणे हमी देत आहेत. हे कठीण असू शकते. असे दिवस असतात जेव्हा ते असतात आपण डोंगरावर चढत असल्याचा भास होतो. असे दिवस आहेत जे कधीही संपत नाहीत. प्रेमळ भक्तांनो, देव प्रत्यक्ष तुम्हाला आशीर्वाद देत राहतील. देवांवर तुम्हाला देखील विश्वास ठेवायचा आहे. तुम्हाला एक लक्षात गोष्ट ठेवायची आहे, इतर व्यक्ती कसाही असो, मात्र तुम्हाला चांगुलपणा तुमचा सोडायचा नाही, कारण देवाकडे पूर्णपणे देव पूर्णपणे तुमचा चांगुलपणा आणि चांगले कर्म पाहत असतात. तुम्ही समस्यांचे ओझे उचलण्यासाठी ते दिवस जेव्हा आनंद खूप जास्त वाटतो, ते खूप दूर वाटतं, जवळजवळ एखाद्या दूरच्या आठवणीसारखं. पण तुमच्या संघर्षात देव पूर्णपणे तुमच्यासाठी एक दिलासादायक संदेश आणत असतात. प्रेमळ भक्तांनो, प्रत्येक वेळी हा संदेश दुर्लक्ष करू नका. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू सध्या अडचणीतून जात आहेस, पण मी तुला खात्री देतो की उज्ज्वल दिवस तुझे येत आहेत. हे तुझे प्रश्न नैसर्गिक आहेत. हे माझ्यासोबत का होत आहे? माझे जीवन असे का झाले आहे? आता का प्रत्येकजण असे का करतो माझ्याबरोबर? हा माणुसकीचा एक भाग आहे. पण या प्रश्नांमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की देव तुमच्या वेदना पूर्णपणे पाहतात.
ते तुमचे हृदय समजतात, त्याला खोली करतात तुमच्या धडपडीची आणि मुख्य म्हणजे त्यांना काळजी आहे. देवांना दुरून पाहणे ही काही दूरची गोष्ट नाही. तुमच्या प्रत्येक आव्हानात, तुमच्या हृदयाच्या प्रत्येक अश्रूमध्ये, प्रत्येक ते तुमच्या शेजारी आहे. देव तुमच्यासाठी प्रयत्न करीत आहे. देवाने तुमचा हात धरून तुम्हाला मार्गदर्शन देव करीत आहेत. तुम्हाला देव दिलासा देत आहे. देव तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण चांगला करीत आहे. आनंद पूर्णपणे आता तुम्हाला देव देणार आहे. कितीही जड वाटली तरी हा फक्त एक अध्याय आहे, ती तुमच्या आयुष्याची संपूर्ण कथा नाही. क्षणभर एखाद्या चित्रकाराची कल्पना करा. या चित्रकाराकडे त्याच्या उत्कृष्ट कलाकृती दृष्टी आहे. कधी कधी तो गडद रंगाचा वापर करून सावल्या आणि खोली निर्माण करतो, तर कधी तो तेजस्वी आणि दोलायमान रंगाचा वापर करतो. प्रत्येक स्ट्रोक, प्रत्येक रंगाचा एक उद्देश असतो. अशा प्रकारे देव आपल्या जीवनातील उत्कृष्ट नमुना रंगवत आहे. गडद क्षण ते तेजस्वी क्षण, प्रत्येक अनुभवाचा एक उद्देश असतो. प्रत्येक आव्हान धडा पूर्णपणे शिकवत असतात. याबद्दल सहमत असाल तर हा संदेश आत्ताच लाईक करा. आता तुम्ही कल्पना करू शकत नाही की किती वेळ लागेल, चांगले दिवस कधी येतील. सत्य हे आहे की देवाची वेळ परिपूर्ण आहे. तो नेहमीच आपल्या अपेक्षापेक्षा लवकर असतो, परंतु तो नेहमी सर्वोत्तम असतो. तुमच्यासाठी त्याच्या योजना पूर्ण आहेत. आशा आणि वचन देव तुम्हाला देतात. तुम्हाला असे भविष्य देण्याची योजना आखत आहेत जे तुमच्या कल्पनेपेक्षा उज्ज्वल आहे. कितीही कठीण असले जीवन तरी तुम्हाला पुढील उज्ज्वल दिवसांसाठी देव तयार करीत आहे. सुरवंट एक सुंदर फुलपाखरू बनण्याचा विचार करा. पूर्णपणे तुम्हाला जीवन कमी जगायचे आहे, मात्र असे जगायचे आहे जे तुमचे जीवन पाहून लोक आश्चर्यात पडले पाहिजे की हा इतका सुंदर जीवन कसा जगतो. असे आता तुम्हाला जीवन जगायचे आहे आणि देवांनी तुम्हाला त्यासाठी तर तयार केले आहे. देव म्हणतात, संघर्षातून जातो तो, पूर्णपणे ढकलतो, पण अखेरीस ते रूपांतरित तेजस्वी बाहेर येते. त्याचप्रमाणे तुम्ही परिवर्तनाच्या प्रक्रियेत आहात. आता तुमच्यासमोर येणारी आव्हाने तुमचा कोकून आहे आणि लवकरच तुम्ही देवांच्या पूर्वीपेक्षा अधिक मजबूत बनू शकता.
जे तुमच्यापेक्षा अधिक सुंदर होण्याचे वचन पोकळ नाही. हे प्रेमात रुजलेले वचन आहे. प्रेम इतके खोल आहे की ते पर्वत हलवू शकते. प्रेम इतके खोल आहे की त्याने आपल्या प्रेमळ मुळाला तुमच्याशी पूर्णपणे बांधले आहे. देव अवतारी मामा यांच्यावर विश्वास ठेवा. प्रेमळ भक्तांनो, अमर्याद प्रेम करणारे म्हणजे तुमचे बाळू मामा. त्यामुळे बाळू मामांवर विश्वास ठेवा. ते प्रत्यक्ष आपल्या भक्तांना साथ देत असतात. तुमच्या समोर आलेला ऑनलाईन मामांचा संदेश खोटा संदेश वाटत असेल तर आत्ताच याकडे दुर्लक्ष करा. मात्र लक्षात ठेवा, जो देवांकडे दुर्लक्ष करीत नाही तेच देवाचे असतात. देव पूर्णपणे तुम्हाला उजळण्याचे पूर्णपणे संधी देतील. देव तुमचे पूर्णपणे दिवस उजळवतील. पूर्णपणे आता उज्ज्वल दिवसांची वाट पाहत असताना तुम्ही काय करू शकता? सर्वप्रथम विश्वासाला धरून ठेवा. विशेषतः जेव्हा ते कठीण वाटते तेव्हा लक्षात ठेवा, विश्वास म्हणजे गोष्टींची आशा आहे. आश्वासन म्हणजे न पाहिलेल्या गोष्टींची खात्री आहे. इतर सकारात्मक प्रभावांनी स्वतःला वेढून घ्या जो तुम्हाला वर उचलतो. देवाच्या वचनांचे स्मरण, कृतज्ञतेचे क्षण, शेवटी देवाशी बोला. ते तुम्हाला ऐकत आहेत. तुमचे हृदय त्यांच्या समोर मांडा. तुमची भीती, तुमच्या आशा, तुमची सर्व स्वप्ने देवांना सांगा. ते तुमचा विश्वास कधीही तोडणार नाहीत. तुमचे शत्रू पूर्णपणे देव पूर्णपणे नष्ट करतील. लक्षात ठेवा, रात्रीचा अंधार मोडतो. प्रत्येक हिवाळ्यानंतर वसंत ऋतू येतो. तसेच संकटानंतर सोनेरी दिवस येतात. आनंदाने भरलेला दिवस, शांततेने भरलेला दिवस, देवांच्या आशीर्वादांनी भरलेला दिवसांची खात्री हाच तुमचा आशेचा किरण आहे. तो देव म्हणतात, तुम्ही सध्या अडचणीतून जात आहात, पण मी तुम्हाला खात्री देतो की आता तुमचे उज्ज्वल दिवस येणार आहेत. हे वचन स्वीकारा, या आशेवर जगा, कारण ज्याने हे विश्व निर्माण केले, ज्याने तारे त्यांच्या जागी ठेवले, ज्याला त्याची खोली माहीत आहे, तुमचे हृदय, त्याने तुम्हाला या दिवसांचे वचन दिले आहे. आणि जेव्हा देव काही वचन देतात ते पूर्णपणे पाळतात. मामा पूर्णपणे आपल्या भक्तांचे वचन पाळतात आणि भक्तांच्या मनातील मोठ्या मोठ्या इच्छा सहजगत्या पूर्ण करतात. देवांचा तुमच्यासाठी हा संदेश आहे. तो जीवनातील वादळ आणि आव्हानांमध्ये आहे. कुजबुजणारे जीवन चढ उतारांनी भरलेले आहे. कधी कधी असे वाटते की जगाचा भार आपल्या खांद्यावर आहे. हे दिवस अंधकारमय आणि अंतहीन वाटू शकतात, पण एक चांगली बातमी आहे.
देव तुम्हाला विसरले नाही. ते तुमच्या प्रत्येक अश्रूंची किंमत देतील. ते प्रत्येक तुमची प्रार्थना ऐकतील. देवांवर विश्वास ठेवा. देव तुमचा हात पकडून तुम्हाला यशाच्या मार्गावर नेण्यासाठी अटूट प्रयत्न करीत आहेत. प्रेमळ भक्तांनो, देवांचा हात तुम्ही देखील पकडा आणि पुढे चालत राहा. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्यासाठी माझ्याकडे एक योजना आहे. एक अशी योजना की पूर्णपणे जीवन तुझे बदलून टाकेल. एक योजना जी आशा आणि वाचनांनी भरलेली आहे. देव म्हणतात की तुम्ही या जगात आव्हानांना समोर जाल तरी पण मनापासून पूर्णपणे समोरे जावा. पूर्णपणे तुम्हाला माझ्या शक्तीवरती विश्वास ठेवायचा आहे. देवाच्या निर्मात्याचे वचन, ब्रह्मांड ज्याने तारे स्थापित केले, ज्याला तुमच्या डोक्यावरील केसांची संख्या माहीत आहे, तो कसे का म्हणतो? कारण त्याने तुमच्यासाठी काहीतरी खास तयार केली आहे. तुमच्या स्वप्नांच्या पलीकडे काहीतरी. देवानी तुमच्यासाठी एक वैभवशाली जागा तयार केली आहे. ही जागा पृथ्वीवर नाही, स्वर्गात. थोडा वेळ विचार करा, स्वर्ग एक अशी जागा आहे जिथे कोणतेही दुःख नाही, दुःख नाही, अश्रूही नाही. आनंद आणि शांततेने भरलेली जागा. एक जागा जिथे प्रेम एक देवदूत आहे. अशी जागा जिथे तुम्ही प्रियजनांशी एकरूप आहात. एक अशी जागा जिथे प्रत्येक दिवस उत्सव असेल. देव पूर्णपणे तुम्हाला आशीर्वाद देतील. देवाने तुमच्यासाठी तुम्हाला पूर्णपणे आनंद तयार केले आहे. पण देव तुमच्यासाठी पूर्णपणे हे करतील, कारण ते तुमच्यावर बिनशर्त प्रेम करतात. सदैव त्यांचे तुमच्यावर प्रेम आहे अफाट की ते मोजता येत नाही. हे एक प्रेम आहे जे समजवण्यापलीकडे आहे. एक प्रेम आहे जे अंतही नाही, अंतही आहे. ते एक प्रेम आहे जे सर्व काही त्यागून देते. त्यातून स्वतःच पूर्णपणे देव तुम्हाला अडचणीतून दूर काढतील. देवांवर विश्वास ठेवा. देव म्हणतात, जीवनात बरेच काही आहे आणि आता आशा आहे की भविष्य उज्ज्वल आणि सुंदर असेल, पण तुम्ही या ठिकाणी कसे पोहोचाल हे सोपे आहे. ज्याच्यावर विश्वास ठेवा. पूर्णपणे देवांवर विश्वास ठेवा आणि त्यांच्यावर प्रेम करा आणि तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा. हा मार्ग सत्य आहे आणि जीवन पूर्णपणे तुमचं बदलून टाकणारा हा मार्ग आहे. वैभवशाली जागेचा मार्ग सापडेल. पृथ्वी आणि स्वर्ग अनंत काळाच्या जीवनाची गुरुकिल्ली आहे. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की हे खूप चांगले आहे का?
देवाचे तुम्हाला दिलेले, देवाने तुम्हाला वचन आहे, एक वचन आहे जे ठाम आहे. ते वचन आहे, एक वचन आहे जे पूर्णपणे शाश्वत आहे. जेव्हा रात्री लांब असतात तेव्हा रात्री लांब असतात तेव्हा आशा दूर दिसते. जेव्हा हे वचन लक्षात ठेवा, ते धरून राहा, त्याचा आनंद घ्या. एक दिवस तुम्ही पूर्णपणे देव पूर्णपणे तुमची इच्छा पूर्ण करतील. तुम्ही स्वर्गाच्या वैभवात पाऊल टाकाल. तुम्ही त्याच्या सौंदर्याचा आनंद घ्याल. तुम्ही त्याची चमक अनुभवाल आणि तुम्हाला समजेल की प्रत्येक आव्हान, प्रत्येक वेदना, प्रत्येक अश्रू हे मोलाचे होते, कारण त्या सर्वांच्या शेवटी एक आहे अद्भुत जागा तुमची वाट पाहत आहे. देवाचे वचन केवळ शब्द नाही, तर ते एक वास्तव आहे. वास्तविकता तुमच्या पूर्णपणे आवाक्यात असेल तर मनावर पूर्णपणे देवांवर विश्वास ठेवा. प्रेमळ भक्तांनो, मामांचा हात धरा. मामा तुम्हाला कोणाचेही पाय पकडण्याची तुमच्यावर वेळ येऊ देणार नाहीत. तुम्ही अगदी यशाच्या जवळ आला आहात. देव म्हणत आहेत, एक प्रकाश जो आशेने भरलेला आहे, एक प्रकाश जो प्रेमाने भरलेला आहे, एक प्रकाश जो वचनाने भरलेला आहे. देवाने तुम्हाला दिलेले वचन आहे. प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला जगायचे असेल तर या जगात तुम्हाला आव्हानांना सामोरे जावे लागेल, पण मनावर घ्या, कारण मी तुमच्यासाठी स्वर्गात एक अद्भुत जागा तयार केली आहे. या वचनावर विश्वास ठेवा, त्याला आलिंगन द्या, त्याप्रमाणे जगा आणि एक दिवस तुम्हाला स्वर्गाच्या वैभवात त्याची पूर्ण परिपूर्णता अनुभवता येईल. देवाचे यश देवाच्या व्याख्येमध्ये तुमच्यासाठी एक संदेश आहे. जेव्हा तुम्ही डोळे बंद करून याचा विचार करता तेव्हा तुमच्या मनात जे येते ते कदाचित मोठे घर, चांगली गाडी, उच्च पदावरील नोकरी किंवा बँक खात्यात भरलेले असलेले पैसे. हे चित्र देव समजतात, अनेकदा तुमच्यासमोर मांडतात, पण देवाला एक वेगळा दृष्टिकोन सामायिक करायचा आहे जो बुजतो की यशाचा अर्थ केवळ भौतिक प्राप्ती किंवा उच्च स्थान मिळवणे असा होत नाही, तर यशाच्या प्रवासात असलेला यश म्हणजे काय हे विकासाबद्दल आहे, केवळ गंतव्यस्थानाविषयी आहे नाही. तुम्ही बनवलेले चारित्र्य, तुम्ही शेअर केलेले प्रेम आणि तुम्ही स्पर्श केलेले जीवन हे वाढ, लवचिकता आणि जीव शिकवण्याबद्दल आहे. देवाच्या दृष्टीने यशाचा अर्थ काय आहे? स्वतःची सर्वोत्तम आवृत्ती बनवणे. एखाद्या विजयाचा विचार करा. जेव्हा ते पेरलेले जाते मातीत, ती अंधाराने वेढलेली असते, पण कालांतराने ती सूर्यप्रकाशात पोहोचण्यासाठी पृथ्वीवर प्रवास करते. ती वाढते, खेळते आणि फळे देते.
विजयाचे यश केवळ ते ते फल देतात स्थातच नसून ते तिथपर्यंत पोहोचण्यासाठी लागणाऱ्या प्रवासात असते. त्याचप्रमाणे देव देखील तुम्हाला पूर्णपणे शेवटपर्यंत साथ देतील. फक्त तुम्हाला देवांच्या शक्तीवर पूर्णपणे विश्वास ठेवायचा आहे आणि पुढे चालत राहायचं आहे. प्रेमळ भक्तांनो, देव म्हणतात या संदेशात तुमच्यासाठी काहीतरी आहे, त्यामुळे अजून काही वेळ तुमचा वेळ देऊन देवांना देऊन हा संदेश ऐका. विश्वास ठेवा, देव प्रत्यक्ष तुमचे आयुष्य बदलण्याकरिता हा संदेश तुमच्याकडे पाठवले देवांनी आहे. त्यामुळे याकडे दुर्लक्ष कराल तर पछतावाल. प्रेमळ भक्तांनो, मामा प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करीत असतात, फक्त त्याला वेळ लागतो. याचे कारण देखील वेगळे असते. लक्षात ठेवा, देव जेव्हा तुमची इच्छा पूर्ण करणार असतात तेव्हा त्याला वेळ लागतच असतो. कारण देव जेव्हा इच्छा पूर्ण करतात तेव्हा खूप पूर्णपणे चांगली इच्छा पूर्ण करतात. देव प्रत्यक्ष आता तुमची देखील इच्छा पूर्ण करतील. त्यामुळे देवांवर विश्वास ठेवा, ते तुम्हाला कधीही एकटे पडू देणार नाही. देव प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहेत. तुम्हाला देवांवर पूर्णपणे विश्वास ठेवायचा आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ बाळा, मी दिलेला हा दिव्य संदेश चुकूनही गमावू नकोस. मी दिलेला आत्ता हा दिव्य संदेश तुझं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करण्याचा अजिबात प्रयत्न करू नको. आज तुझे जीवन पूर्णत्व मी बदलून टाकेल. त्यामुळे हा संदेश ऐकूनच पुढे जा. ज्या गोष्टी तुला वाटत होत्या की तुझ्याने ते शक्य नाही, त्याच गोष्टी आता मी पूर्णपणे तुला पूर्णपणे चांगल्या करून दाखवेल. माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुझाच आहे, मी तुला कधीही धोका देणार नाही. देव म्हणतात, जो माझा भक्त माझ्यावरती विश्वास ठेवून माझा संदेश ऐकतो, मी त्याला कधीही धोका देत नाही. आयुष्य अगदी अवघड जात असेल तर देवांची भक्ती करा. लक्षात ठेवा, नामस्मरण हा एक उत्तम पर्याय आहे जो अनेक संकटांना दूर करत असतो. त्यामुळे देवांची भक्ती करा. देव आज तुम्हाला म्हणतात, हे माझे युद्ध आहे, तुझे नाही. तुझी शक्ती माझ्याकडून येत आहे हे लक्षात ठेव. जेव्हा तुला हार मानावीशी वाटते आणि तू सावरण्यास असमर्थ असशील तेव्हा स्वतःला आव्हान दे. हार मानू नको. माझ्याकडे तुझ्यासाठी अप्रतिम योजना आहे. तुझ्यासाठी येणारा मार्च हा महिना खरोखर आनंदाने भरलेला असेल. मला खात्री आहे की तू या महिन्यात तुझी उद्दिष्टे साध्य करशील आणि उत्कृष्ट प्रगती करशील. पुढे जाणारे प्रत्येक दिवस, पुढे जाणारा प्रत्येक दिवस एक नवीन अडथळा सुरू होईल, ज्यामुळे तुझा मार्ग अधिक स्पष्ट होईल. आजचा दिवस कोणत्याही गोष्टीसाठी चांगला असणार आहे. तुझ्यावर चांगले उपचार होईल, प्रार्थना ऐकल्या जातील आणि उत्तर दिले जाईल. दारे आणि शक्यता उघडू लागतील. आजची रात्र खूप खास आहे, त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नको. देव म्हणतो, ज्यासाठी तू प्रार्थना केली होती ते तुझ्या जवळ येत आहे. देव तुझ्या हातात हात धरून आहे, त्यामुळे देवांना दुर्लक्ष करू नको. देव तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून आहेत. देव म्हणतात, तर तयार हो आणि पुढील संधीसाठी पूर्णपणे तयारी सुरू कर. तू तुझ्या नियंत्रणात असलेल्या समस्यांबद्दल काळजी करू नको. नोकऱ्या असतील, लोक असतील, पण एक गोष्ट काळजी करण्यासारखी आहे. तुला स्वतःवर आणि देवावर विश्वास ठेवायचा आहे. देव देव आहे, त्याने हे सर्व हाताळले आहे. आज काही सकारात्मक बातम्या ऐकण्याची अपेक्षा कर. देव या पार्श्वभूमीत काम करीत आहे, तुझ्यासाठी उभा आहे देव. देव म्हणतात, तू अजून दार ठोठावले नाहीस. देव तुझ्यासाठी पूर्णपणे ते दार आता उघडणार आहे. त्यामुळे देवांच्या शक्तीवरती विश्वास ठेव. तुझ्यासाठी देव पूर्णत्व आयुष्य तुझे बदलणार आहे. तुझे उत्कृष्ट पुनरागमन देवाने आधीच तयार केले आहे. देवावर विश्वास ठेव. यावेळी तू देवाच्या मदतीने पूर्णपणे वाचशील. जे काही तुटले आहे ते तो दुरुस्त करतील, त्यामध्ये काही अडचण येणार नाही. त्यामुळे देवांवर विश्वास ठेव. देवाला तुमच्या ध्येयांच्या व्याप्तीची जाणीव आहे. तुम्ही ज्या पूर्णपणे देवांवर विश्वास ठेवू शकताल. तुम्हाला याची गरज असल्यास होय टाईप करा. तुम्ही ज्या अडचणींना सामोरे जात आहेत त्या आता अडचणी पूर्णत्व देव पार करणार आहेत आणि पूर्णपणे तुम्हाला चांगल्या मार्गावर देव नेऊन सोडणार आहेत. संधींमध्ये अचानक वाढ अनुभवणार आहात तुम्ही आता, ज्यामुळे तुमच्यासाठी मार्ग मोकळा होईल. धीर धरा आणि देवाच्या पूर्णपणे देवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आज हा संदेश पहा. देव म्हणतात, येत्या काही तासात मोठा चमत्कार दिसेल, त्यामुळे आज मला दुर्लक्ष करू नको.
तुझ्याकरिता आणलेला हा दिव्य संदेश आज पूर्ण वेळ ऐकला असशील तर एकदा कमेंट कर, होय मामा, मी तुमचा हा संदेश पूर्णपणे ऐकला आहे. तुम्हाला काहीतरी छान अनुभवायला मिळणार आहे. तुम्हाला पूर्णपणे देव आशीर्वाद देणार आहे. प्रार्थना करणे किंवा देव काय करत आहेत याची कल्पना करणे आपल्याला क्षमतेच्या पलीकडे आहे. तुम्हाला खरोखर काही सकारात्मक बातम्या मिळणार आहेत. हे बातम्या, वेळा, कनेक्शन, आरोग्य फायदे सर्व चांगले आहे. ताबडतोब आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि देवांनी तुमच्यासाठी कोणत्या योजना राखून ठेवल्या आहेत ते पूर्णत्व पहा. देव म्हणतात, संयम, प्रेम आणि करुणा दे. तुझ्या यशाच्या इच्छित पातळीकडे नेणारा मार्ग अवलंबण्याच्या दृष्टी निश्चय आहे. जे बाकी आहे त्यापेक्षा जे योग्य आहे त्याला ते पात्र आहे असे वाटण्याचा स्वतःच वरचा विश्वास वाढव. तुझा विश्वास असलाच पाहिजे की तुझे जीवन बदलण्यासाठी आयुष्यात पूर्णपणे मी तुला शक्ती आणि मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. प्रेमळ भक्ता, मला माहिती आहे तू तुझा किमतीचा वेळ माझ्यासाठी काढून माझा हा संदेश पूर्णत्व ऐकला आहेस. त्याकरिता आता मी तुझे हे जीवन पूर्णत्व आनंदी करणार आहे. आता तुझे जीवन बदलेल. अपेक्षा ठेवू नको, प्रयत्न करीत राहा आणि पूर्णत्व म्हणत राहा. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.